लक्झरी लाईफस्टाईलचा हा प्रोजेक्ट, या प्रोजेक्टची काल आपण बरीच माहिती पाहिली आणि आज पुढे ती कंटिन्यू करणार आहोत, कारण की या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या ॲम्युनिटी मिळत आहेत. गार्डन, जिम, किड्स प्लेईंग आणि सिटिंग एरिया, त्याचप्रमाणे कॉमन पार्किंग एरिया. क्वालिटीमध्ये कुठच्याही प्रकारचे कॉम्प्रोमाइज न करता फ्लॅट्स तयार करण्यात येत आहेत. या प्रोजेक्टच्या दोन्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला डिसिजन घेण्यासाठी सोपे जाणार आहे. त्यामुळे आजची ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहाच, पण कालची व्हिडिओ जरी तुम्ही मिस केली असेल तर तुम्ही स्क्रीनवर आलेल्या आय बटनवरती क्लिक करून ती पाहू शकता. त्याचप्रमाणे आपल्या We R Konkan चॅनलवरती सुद्धा तुम्हाला ती पाहता येईल. ते कसे जायचे तर यूट्यूबवरती We R Konkan म्हणून सर्च करायचे. सर्च केल्यानंतर डायरेक्टली तुम्ही We R कोकणच्या होम पेजवरती जाता. त्या स्क्रीनवरती आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ सेक्शनमध्येच या प्रोजेक्टची पहिली व्हिडिओ पाहायला मिळेल. त्यावरती क्लिक करून तुम्ही ती व्हिडिओ पूर्ण पाहू शकता. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच व्हिडिओ सेक्शनमध्ये तुम्हाला इतर काही प्रॉपर्टीचे अपडेटसुद्धा किंवा व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा, बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करा. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण हे शहर मुंबई गोवा याचे सेंटर प्लेस, मुंबई गोवा हायवेवरतीच असलेले आणि railway station, bus stand, hospital, शाळा, कॉलेज, मार्केट्स या सर्व गोष्टींची सोय असणारे हे शहर. आणि या चिपळूण शहरामध्येच आपला हा प्रोजेक्ट, जो एकूण 4 विंग्सचा प्रोजेक्ट आहे, जो डेव्हलप होत आहे. त्यामधील बी विंग्स ही अंडर कन्स्ट्रक्शन आहे. काम फुल स्पीडने चालू आहे. Large scale premium residential project, ज्यात एकूण 175 फ्लॅट्स आहेत, ज्यामध्ये तुम्हाला 1 BHK, 2 BHK आणि डुप्लेक्स होम हे सर्व पाहायला मिळतील. आता आपण या प्रोजेक्टमध्ये सॅम्पल फ्लॅट तयार असलेला पाहूया. लिव्हिंग एरिया आणि लिव्हिंग एरियालाच मोठी विंडो, ॲल्युमिनियम स्लायडिंग विंडोमध्ये जिंदल कंपनीचे मटेरियल या विंडोसाठी वापरण्यात आलेले आहे. स्पेशियस अशी ही बाल्कनी, समोर तुम्हाला रेलिंग सुद्धा दिलेली आहे. नेचरसोबत कनेक्ट असल्यामुळेच व्हेंटिलेशन सुद्धा तुम्हाला प्रॉपर या प्रोजेक्टमध्ये मिळत आहे. लिव्हिंग कम डायनिंग अशा प्रकारचे प्लॅनिंग केले असल्यामुळे फॅमिली या लिव्हिंग स्पेसमध्ये कम्फर्टेबली बसू शकते. पुढे आपण जातो किचनमध्ये. प्रॅक्टिकली किचन हे प्रॉपर प्लॅनिंगने तयार करण्यात आलेले आहे. संपूर्ण फ्लॅटला 2x4चे फ्लोरिंग, त्याचप्रमाणे किचन आणि किचनच्या बाहेर जाण्यासाठी एक विंडो आणि तीही स्पेशियस आणि मोठी. सनलाईट आणि व्हेंटिलेशन हे तर आपल्या किचनमध्ये प्रॉपर येणारच आहे, पण किचनला सुद्धा अटॅच अशी ड्राय बाल्कनी, जिथून तुम्हाला निसर्गाचं व्ह्यूसुद्धा पाहायला मिळतो. संपूर्ण फ्लॅटमध्ये प्लंबिंग हे तर कन्सील आहेच, पण त्यामध्ये वापरण्यात येणारे मटेरियलसुद्धा ब्रँडेड क्वालिटीचे आहे. किचनला वॉल टाईल्स आणि ब्लॅक फिनिशमध्ये तुम्हाला ओटासुद्धा एक उत्तम क्वालिटीच्या ग्रेनाइटचा वापर करून तयार करण्यात पाहायला मिळतो. पाण्याची सोय म्हणजे या प्रोजेक्टमध्ये बोरवेल आहे. ओव्हरहेड टँक तर आहेच, पण म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे पाणीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळून जाते. लिव्हिंग आणि किचनला जवळच असे हे कॉमन टॉयलेट बाथरूम, ज्यामध्ये शॉवर एरिया तसेच इंडियन कमोड आणि वॉश बेसिन. वॉल टाईल्स तर तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे मिळून जातात, त्यासुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असतील. फ्लॅटमध्ये वापरण्यात येणाऱ्या सर्व मटेरियलमध्ये क्वालिटी तर आहेच, पण कुठेही कॉम्प्रोमाइज केलेले तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तिथूनच पुढे आपण जात आहोत आपल्या पहिल्या बेडरूमकडे. बेडरूमसुद्धा स्पेशियस आहे. पेंटिंग वर्क तर उत्तम आहेच. इलेक्ट्रिकलच्या फिटिंगसुद्धा तुम्हाला कन्सील पाहायला मिळतील. व्हेंटिलेशनसाठी मोठी विंडो आणि अटॅच अशी कॉमन बाल्कनीसुद्धा देण्यात आलेली आहे, जी मास्टर बेडरूमला सुद्धा अटॅच आहे. प्रत्येक बाल्कनीतून समोर पाहत असताना कुठच्याही प्रकारचे ऑब्स्टॅकल नाही मिळणार आहे, तर फक्त सिटीचा व्ह्यू. मगाशीच म्हटल्याप्रमाणे लिव्हिंग, किचन, बेडरूम या सर्व ठिकाणी 2x4ची फ्लोरिंग, डोर तेही प्रीमियममध्ये, इलेक्ट्रिकलच्या फिटिंग कन्सील आणि सेरासारखे ब्रँडेड क्वालिटीचे सॅनिटरीवेअर, जिंदलचे ॲल्युमिनियम सेक्शन तेही ड्युरेबल, प्रीमियम आणि लॉंग लास्टिंग. दुसरे बेडरूमसुद्धा जे की मास्टर आहे आणि ते सुद्धा स्पेशियस. त्यामध्ये तुम्हाला प्रीमियम म्हणजे सेरा कंपनीचे सॅनिटरीवेअर आणि पूर्ण बाथरूमला टाईल्स दिलेल्या पाहायला मिळतात. या बाथरूममध्ये तुम्हाला वॉश बेसिन, शॉवर आणि वेस्टर्न कमोड देण्यात आलेले आहे. लो क्वालिटीमध्ये काम करून बरेच तुम्हाला फ्लॅट स्वस्त मिळू शकतात, पण प्रीमियममध्ये क्वचितच तुम्हाला फ्लॅट्स हे अवेलेबल होतात आणि त्याचपैकी हा आपला प्रोजेक्ट जो एक प्रीमियम लक्झरी प्रोजेक्ट आहे.
बेडरूमसुद्धा तुम्हाला स्पेशियस तर दिलेलेच आहेत, पण या मास्टर बेडरूममधून तुम्हाला मगाशीच म्हटल्याप्रमाणे एक कॉमन बाल्कनी जी दोन्ही बेडरूमला ॲक्सेस देते. बी विंगच्या या टॉपवरून मिळणारा हा चिपळूण सिटीचा व्ह्यू. सनसेटची वेळसुद्धा झालेली आहे आणि त्या सनसेटचा अनुभवसुद्धा तुम्हाला घेता येतो. कोकणात लक्झरी लाईफस्टाईल शक्य आहे का? उत्तर आहे हो. हा व्ह्यू, ही क्वालिटी आणि ही प्लॅनिंग हे सगळं पाहिल्यावर उत्तर तुम्हाला आपोआप मिळतंय. अशा प्रकारे क्वालिटीवरती काम करून देणाऱ्या फ्लॅटचे मार्केट रेट आहे 3500, पण ऑफर प्राईजमध्ये आम्ही तेच तुम्हाला देत आहोत 2900 पर स्क्वेअर फूटने, तेही काही लिमिटेड फ्लॅटसाठी. त्यामुळे ही ऑफर तुम्ही मिस करू नका, कारण की 50% बुकिंग हे ऑलरेडी झालेले आहे. त्याच्यामुळे ही संधी ही शेवटची संधी तुमच्यासाठी असणार आहे. ही ऑफर फक्त 10 फ्लॅटसाठी असून PM आवास योजनेचे बेनिफिटसुद्धा या ठिकाणी तुम्हाला घेता येऊ शकते. जर तुम्ही चिपळूणमध्ये प्रीमियम होम शोधत असाल, बजेटमध्ये लक्झरी हवं असेल, फ्युचर इन्व्हेस्टमेंट प्लॅन करत असाल, तर प्रीमियम आपल्या या प्रोजेक्टमध्ये आपला फ्लॅट बुक करा. तर अशाच प्रीमियम फ्लॅट्स, व्हेरीफाईड प्रॉपर्टीज आणि ट्रस्टेड गायडन्स तुम्हाला पाहिजे असल्यास आपल्या We R Konkan चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामला फॉलो करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका. Thank you.